आषाढी वारीसाठी भगवानगड सज्ज. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीक्षेत्र भगवानगड सज्ज झाल्याचे आज आम्ही आमच्या श्रोत्यांना दाखवत आहोत. उद्या पहाटे पांडुरंगाच्या मूर्तीस अभिषेक घालून सकाळपासून येथे भाविकाच्या रांगा लागलेल्या दिसणार आहेत. आज या ठिकाणी आमचे उपसंपादक तथा अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी घेतलेला भगवानगड येथील आढावा. श्री क्षेत्र भगवानगडावर प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते, त्यामुळे भगवानगडाचे महंत डॉक्टर न्यायाचार्य नामदेव शास्त्री बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली येथे मंदिराचे भव्यदिव्य असे बांधकाम संत ज्ञानेश्वर माऊली यांचे सुमारे 2200कोटी रुपये खर्च करून चालू असलेले बांधकाम व शास्त्रीजीच्या कल्पनेतून भगवानगड हा जगातील एक आगळा वेगळा गड होत असल्याने या ठिकाणी रोजच भाविकांची वर्दळ वाढत आहे. या ठिकाणी महाप्रसाद दर दिवशी मोठ्या प्रमाणात मोफत असतो. आज या ठिकाणी असेच पर्यटक या ठिकाणी उद्या गर्दीमुळे दर्शन होणार नाही म्हणून आजपासूनच भाविक दर्शनासाठी भगवानगडावर येत आहेत. आज अशाच पर्यटकाशी केलेला वार्तालाप आम्ही आमच्या श्रोत्यांसाठी घेऊन आलेलो आहोत.
नातं जुळलेलं आहे आणि येण्याची इच्छा खूप होती, पण आज ह्यावेळेस मी पहिल्यांदाच आलेली आहे आणि अतिशय सुंदर, शांत आणि समाधीस्थळामध्ये येऊन आल्यानंतर एक मानसिक शांतता मिळाली.
धन्यवाद. आणि हे जे क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र, हे निसर्गाच्या सानिध्यात आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
इथे एक आपण पाथर्डी जिल्ह्यामध्ये आपण मोहटादेवीला येतो, त्यावेळात फॅमिली टूर जर असेल तर तुम्ही नक्की इथे भेट द्यायला काही हरकत नाही आणि एकदा येऊन भगवान बाबाची समाधीस्थळ बघावं. आणि
मॅडम, आपलं नाव काय?
मी सौ प्रीती सचिन दुर्गपुरोहित.
तुम्ही भगवानगडावर यापूर्वी आले होते?
नाही, मी पहिल्यांदाच आम्ही इकडे भगवानगडावर आलो. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी यावर्षी सहल काढली. 25 वर्षापासून साधारण आम्ही भगवानगडचं नाव सतत ऐकतोय पेपरच्या माध्यमातून काय काय, पण मग येण्याचा आणि प्रत्यक्ष पाहण्याचा पहिल्यांदाच योग आला. आणि इथे आल्यानंतर या सुंदर हिरवळीतून वर येताना आम्हाला निसर्ग सौंदर्यासोबतच आध्यात्मिक आता वातावरणाचाही छान लाभ झाला. सोबत विठ्ठलाचंही दर्शन झालं आणि आम्ही छान भजनं वगैरे मिळून त्याची रंगत वाढवली आपल्याच आनंदाची. असा आनंद सगळ्यांनी घ्यावा, इथे जरूर जरूर यावं आणि हे सुंदर बांधकाम आणि सुंदर वातावरण, सुंदर समाधीस्थळ जरूर जरूर बघावं.